नमस्कार. कृषी उद्योजक आणि शेतकरी उत्पादक कंपन्या ज्या मोठ्या प्रमाणात रजिस्टर होत आहेत, मागच्या 2-3 वर्षामध्ये खूप झपाट्याने याची वाढ होताना आपण बघत आहोत. परंतु खूप साऱ्या शेतकरी उत्पादक कंपन्या या फक्त कागदावरच राहत आहेत. खऱ्या अर्थाने जे काही काम करायला पाहिजे होतं या FPCनी ते काम दिसत नाही आहे किंवा त्या तुलनेने त्यांचा सक्सेस रेशो खूप कमी होत आहे. या अनुषंगाने काय करायला पाहिजे हा एक महत्त्वाचा विषय आता सर्व शेतकरी उत्पादक कंपन्यांकडे आहे. परिणामी बऱ्याचशा शेतकरी उत्पादक कंपन्या सध्या बंद होत आहेत, ॲन्युअल कंप्लायन्सेस करत नाही आहेत. तो जो काही खर्च येत आहे ते सुद्धा करायला ते कंपन्या किंवा त्यांचे संचालक मंडळ तयार नाही आहे. तर या सर्व गोष्टींना एक आळा घालण्यासाठी, या सर्व शेतकरी उत्पादक कंपन्यांना ॲक्टिव्ह घेऊन जाण्यासाठी, त्यांना स्केलेबल होण्यासाठी, त्यांचा बिझनेस प्रॉफिटेबल होण्यासाठी काहीतरी काम करणं गरजेचं आहे. आणि हे सर्व करण्यासाठी स्वतः शेतकरी, शेतकरी उत्पादक कंपनी, कृषी उद्योजक जे आहेत त्यांनी स्वतः पुढाकार घेणं गरजेचं आहे. कारण का? कारण कोणत्याही व्यवसायामध्ये काहीतरी नवीन काम करायचं असेल किंवा एखादा बिझनेस स्केलेबल आणि प्रॉफिटेबल करायचा असेल तर लर्निंग खूप महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे आपल्याला खूप साऱ्या गोष्टी शिकून घेणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण या गोष्टी शिकून घेत नाहीत, मार्केटिंग असेल, बिझनेस स्ट्रॅटेजी असेल, बिझनेस प्लॅन असतील किंवा एखादं प्रोडक्शन आहे, एखाद्या प्रोडक्शनमध्ये प्रोसेसिंग सिस्टीम्स असतील, टीम हँडलिंग आहे, या सर्व गोष्टी आपल्याला शिकून घ्याव्या लागतील. आणि हे आपण शिकत नसल्यामुळेच सगळ्यात मेन प्रॉब्लेम इथंच आहे की आपण या गोष्टी शिकत नसल्यामुळे आपली कंपनी तितक्या मोठ्या प्रमाणात प्रॉफिटेबल स्केलला जाऊ शकत नाही आणि त्यामुळे आपल्या कंपन्या बंद पडत आहेत, आपल्या कंपन्या छोट्या मोठ्या व्यवसायांमध्ये अटकून पडलेल्या आहेत. अगदी 10, 20, 50 लाख, 1 कोटीच्या आतच बऱ्याचशा कंपन्या, 90% कंपन्या आहेत. अगदी 10% कंपन्या अशा आहेत की त्यांचा बिझनेस हा करोडोवरती आहे किंवा काहीतरी चांगलं काम चालू आहे. त्यामुळे आपल्याला जर समजा आपला व्यवसाय मोठा करायचा असेल, प्रॉफिटेबल करायचा असेल, स्केलेबल करायचा असेल तर बिझनेस स्ट्रॅटेजी, बिझनेस मास्टरी या गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतील. आणि त्यामुळे आम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या काही शेतकरी उत्पादक कंपन्या तयार होत आहेत त्यांच्यासाठी एक प्रोग्राम घेऊन आलो आहोत. तो प्रोग्राम असा आहे की ह्या ज्या काही शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत यांना एक व्यवसायाचं आयडेंटिफिकेशनपासून, म्हणजे व्यवसायाची निवड करण्यापासून, व्यवसाय कोणता निवडायचा, तो कसा करायचा, कुठे चालवायचा, त्याच्यासोबत आपला लोगो असेल, आपला ब्रँड असेल, शिवाय त्यासाठी लागणाऱ्या ब्रँडिंगच्या रिलेटेड लागणाऱ्या सर्व गोष्टी असतील, आपले व्हिजन असतील, मिशन्स असतील, कोर व्हॅल्यूज असतील, या सर्व गोष्टींची माहिती, त्यासोबत आपण प्रोडक्शनमध्ये कसं जायला पाहिजे, पॅकेजिंग कशी करायला पाहिजे, मार्केटिंग कशी करायची, एक्सपोर्ट कसा करायचा, प्रोसेसिंग इंडस्ट्रीजमध्ये कोणते कोणते कामं करता येऊ शकणार आहेत आणि हे टप्प्याटप्प्याने आपल्याला कसं करता येऊ शकतं, यासाठी आम्ही काही एक रोड मॅप, बिझनेस प्लॅन तयार करत आहोत, स्पेशली कृषी उद्योजक आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी. आणि या पद्धतीने जर काम केलं तर निश्चित स्वरूपात ज्या कंपन्या मृत अवस्थेत आहेत, सुप्त अवस्थेत आहेत, ज्या कंपन्या फक्त तयार झालेल्या आहेत किंवा जे थोड्याफार प्रमाणात काम करत आहेत, 1-2 कोटीच्या आतच खेळत आहेत, अशा कंपन्यांना आपल्याला प्रॉफिटेबल घेऊन जाण्यासाठी किमान पहिल्या वर्षी 2 ते 5 कोटीचा टर्नओव्हर होईल, त्यांच्या सभासद शेतकऱ्यांच्या ज्या गरजा आहेत त्या भागवता येतील, त्यांच्या जे काही डायरेक्टर मंडळ आहे त्यांना एक व्यवस्थित जबाबदारी देऊन त्यांच्याकडून काम करून ती कंपनी आपल्याला मोठ्या स्केलला घेऊन जाता येऊ शकते. यासाठी KRUSHIBHUSHAN ही जी काही फेडरेशन आहे मागच्या 6 वर्षापासून काम करते आहे आणि आत्ता स्पेशली एक नवीन प्रोग्रॅम आम्ही लॉन्च करत आहोत. येत्या 28 सप्टेंबर 2025 रोजी नाशिक येथे एक दिवसाचा प्रोग्राम राबवतो आहे. त्याच्यामध्ये ह्या सगळ्या बेसिक गोष्टींची माहिती आम्ही देणार आहोत की आम्ही नक्की तुमच्यासोबत वर्षभर कोणते कोणते कामं करणार आहोत, तुम्हाला मार्केट कनेक्टिव्हिटी कशा पद्धतीने करून देता येईल, गव्हर्नमेंट स्कीमच्या गोष्टी कशा कनेक्ट करून देता येतील, तुमचा बिझनेस 10x साधारणतः 10 पटीने कसा वाढवता येऊ शकतो, यासाठी काय करावं लागणार आहे, त्यासाठी आम्ही तुम्हाला सर्व प्लॅन देणार आहोत. आणि तुम्ही जर खरोखर तुमची इच्छा आहे आपली कंपनीची ग्रोथ व्हावी असं वाटत असेल तर नक्की या प्रोग्रॅमला या. तुमची इच्छा, तुमची मानसिकता या सर्व गोष्टींसाठी महत्त्वपूर्ण आहे. जोपर्यंत तुमची मानसिकता या गोष्टींसाठी होत नाही तोपर्यंत तुमची कंपनी मोठी होणार नाही, तुमचा व्यवसाय मोठा होणार नाही, तुमचा बिझनेस आपल्याला पुढे घेऊन जाता येणार नाही. जर तुम्हाला खरोखर वाटतं आहे की मी कुठल्या तरी अडचणीमध्ये आहे तर आपल्याला ह्या अडचणीचं सोल्युशन करण्यासाठी भेटावं लागेल, बोलावं लागेल. आपले प्रश्न आपण लोकांना सांगितले नाहीत तर आपल्याला त्याच्यापासून सोल्युशन भेटणार नाही. आपल्याला कुठेतरी रिकामा कप करावा लागेल जेणेकरून आपल्याला तिथं नवीन काहीतरी टाकता येऊ शकतं. मला सर्व येतं, मला सर्व माहिती आहे, या सर्व गोष्टींपासून आपल्याला थोडंसं बाहेर यावं लागेल. आपला इगो, आपली मानसिकता थोडीशी बदलावी लागणार आहे, ज्यामुळे आपल्याला लर्निंग ॲटिट्यूड, शिकून घेण्याचा ॲटिट्यूड येईल आणि त्यामुळे नक्कीच तुमची कंपनी, तुमचे सभासद, तुमचं गावातील परिसरातील नागरिक या सर्व गोष्टींना त्याचा फायदा होईल आणि आपण शेतीमध्ये, कृषी क्षेत्रामध्ये काहीतरी नवीन प्रयोग करून, नवीन उपयोग करून आपण खूप छान काम करू शकतो असं मला वाटतं. तुम्ही नक्की आमच्यासोबत या, आम्हाला संधी द्या तुम्हाला काहीतरी करून दाखवण्याची. आणि जर हे समजा नाही झालं तर ठीक आहे, ज्या पद्धतीने तुम्हाला करायचं त्या पद्धतीने करा, परंतु आम्ही ज्या गोष्टी सांगतोय, ज्या गोष्टी तुम्हाला समजून देतोय त्या जर समजून घेतल्या तर निश्चित स्वरूपात चांगल्या पद्धतीने काम करता येईल असं मला वाटतंय. जर तुमची इच्छा असेल तर आमच्या टीमसोबत, माझ्यासोबत संपर्क करा आणि 28 तारखेला आपण भेटूया. त्यानंतर आपण निर्णय घेऊया की आपण वर्षभरामध्ये या सगळ्या गोष्टी करायच्या किंवा नाही करायच्या. सो नक्कीच तुम्ही, मला अपेक्षा आहे की तुम्ही या गोष्टींना सामोरे जाल, तुम्ही या सगळ्या गोष्टी करणार आणि कृषी क्षेत्रामध्ये एक काहीतरी नाविन्यपूर्ण काम करून दाखवाल ही अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.